झाले हा.
आहे का? आहे का दूध?
आहे.
आता काय अपूर्व नाही, अर्णव नाही, दूध घळघळ.
हा, त्याला लागेल म्हणून म्हणालो.
तेवढं खाले काय ते काय खाते खाते पिऊन घेते.
हं. हाताच्या माईला.
दीड गायचं दूध आहे बाबा.
मग झालं.
आता सकाळचं काय असेल?
खाते खाते आणि पिऊन घेते म्हणजे तू.
ते दिवस तसंच केलं की मग.
अरे तुझ्या माईला माहिती मस्त आहे का काय?
पिऊन दिलं काय मग.
हं, पियाले बरं झालं ना.
पण रात्री उरून ठेवून काय करायचं मग? पेलं काय अडचण आहे?
नाही, तितकंच असते दूध त्या ह्याच्यात किती खाऊन जरासं अर्धा सिंगल सिंगल उरत मग तेच असं झाले.
सोपं नाही. झाकून ठेवण्यापेक्षा पे- पिऊन टाकले बरं.
हो, आणि पुन्हा बघून तसेच तसं झाकून ठेवते, झाकून ठेवता काय ते म्हणून. <laughs>
पुन्हा कुत्रे किती चाटून शिवित असेल.
हां, ते झाकून ठेवते. पुरवठा नाही.
हं, आता माईपाशी कुंभ असं.
या जेवण करायला.
ते अर्णव पेत नाही सतरा हजार.
जेवा जेवा, आमचं आताच झालं जेवण.
ती सकाळ सांच्या पारी.
तुम्हीच या जेवण करायला.
ते बी शेतात चालत म्हणून पिऊ लागली.
तिला शेतात कर म्हणे गेलं बात्ता बात्ता हाणून हाणून तिला आपल्याला करमत नाही.
सांच्या पारी. हं. जोडी.
बाप्पा, तिची गोष्ट, तिचं तोंड कसं दुकान गेलं काय माहिती, कान दुखू लागली. किद्दा तरी सिंह येऊ लागला, किद्दा तरी वाघ येऊ लागला, एकदा एक एक दुसरं डुकर येऊ लागलं.
वा. कापून टाकलं.
काय करत हा?
काय काय म्हणाले?
जेवण चालू होतं, आता जेवण झालं आहे, गप्पा मारणं चालू आहेत लाईव्ह. काय काय म्हणता, काय चालू तुमचं? आय डीवर नाव नाही, काही नाही. कुठून बोलत आहात? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तीन केळं आणि दोन भाकर खाल्ल्या ना.
तरी म्हणाय भाकर खावट झाली.
म्हणलं बाबा.
नाही म्हणले का?
वरण घेतलं नाही असेल.
त्याच्या पाय द्यायचा आणि पुन्हा इकडं सारखं आंघोळ केल्या तुमच्या मनात तेच आहे का?
काय ताण नाही, मग काय ताण नाही. मग म्हणलं ते हो
तिथं रोज झाडून काढते नाही मी रोजच सकाळ बघितलं नाही का टाकलेलं
हसरत अनिल कुमार welcome.
पाट.
Well स्वागत आहे पूजाताई. कॅमेरा बंद झाला का चालू आहे की बाबा आता?
लय खाल्लं बाबा.
अपूर्वाची केळ, अपूर्वा राणीच्या नावाची.
एक नंबर लाईक कर दिया. सुधा सिस्टर welcome, स्वागत है लाइव पे, बहुत बहुत शुक्रिया.
त्याला माहिती होतं की आपण माझ्या संगती आली.
हॅलो सर, हॅलो आकाश.
नुसतं कसं जावं?
दिसत आहे का हाय केलेलं?
हां,
हं.
तिकडे लोक नुसते जात नाहीत. म्हणजे आपण नाही तर लेकरामुळे म्हणते ते इकडे लोक कुठेही जाऊ द्या, काहीतरी पाहुण्याच्या घरला खाशी वस्तू नाही.
हो, बहुतेक बंद पडेल का काय की ह्याच्या अगोदरची लाईव्ह अशीच बंद पडली.
हे अपूर्वा तर आता बी आणते केळ काहीतरी काहीतरी.
आता ते आता पण काहीतरी प्रॉब्लेम झाला दिसायला आहे.
किती भारी आणते.
कॅमेरा ऑफ होऊन होण्याची शक्यता आहे.
मग मामा केळच आणायचे डझन अडीच डझन. आमच्या बाईला खायचं केळ.
ना हसरत जय श्रीराम. नमस्कार सर्वांना. नमस्कार ताई तुम्हाला पण. पूजा ताई स्वागत आहे लाईव्हवर.
लेकरू खात होते, बाई बी खातो. अपूर्वाची मामा गाड्या मामा.
Thank you Anil Kumar.
काय चालू आहे आकाश? झालं का जेवण? का काम चालू आहे?
आकाश पाणी गावचा.
परभणीचं.
संडास आली का? तरी मी दोन.
हो आहे आकाश, लाईट आहे ना. लाईट आहे म्हणून मी तुला दिसत आहे. लाईट असल्या मी दिसलो नसतो. पाठीमागं आकाश आहे म्हणून तुला अंधार दिसत आहे. जर भिंत असली असती तर असं उजेड चेहरा ताडला असता लाईटचा. पाठीमागं अंधार आहे पूर्ण.
हो ना सर. हां, आली लाईट आली आता आमची. एक डिपू जळाला होता ते टाकला.
टाकी.
डिपू टाकी एकच ना. अभिनंदन. पेढे पाठवा. मोबाईल घेतला नवीन.
हं.
मोबाईल घेतला नवीन. छान केलं, छान केलं. कितीला भेटला? मोबाईलमध्ये घुसून राहणं म्हणजे झालं. Okay sir. आकाश कितीला आहेस तू? हम्म, मी विसरून गेलो बघ. दहा हजार. ओके, दहा हजार म्हणजे मस्त घेतला. फाय जी असेल ना? Like done. नमस्कार दादा. नमस्कार संगीता ताई. संगीता ताई, एक तुमच्या लाईव्हचा टाईम काय असतो? म्हणजे मी काल तुमचं चॅनल शोधण्याचा प्रयत्न केला पण मला काय सापडणार नाही. नमस्कार सर. नमस्कार नमस्कार. माझ्या व्हिडिओवर एक कमेंट सोडून जा बरं. बहुतेक मला तुमचं चॅनल दिसत नाही, कारण तुमची लाईव्ह दिसलीच नाही मला, कधी आलोच नाही मी तुमच्या लाईव्हवर. टायमिंग नाही. अच्छा, नाही पण कधी ना कधी तरी मी कधी ना कधी तरी भेटावी ना. काय सर? काय नाही.
आता अर्णव म्हणेन दिदी बी आली.
आता अर्णवची चटणीच आहे तिथं.
नाही दिदी बी आली नाही का?
ह्या दोघी बहिणी मिळून मारतात त्याला आता.
माझे तुझी वहिनी
हम्म. बोली ना पूर्वा.
वाढलं.
उद्या एकादश आहे, घाल शाबू भिजू.
मी घरीच नाही बा.
काहून? वा वा, आज लवकर जेवण भेटलं तुला. जेव जेव, पोटभर जेव. काय बनवलं आहे मेनू? व्हेज की नॉन व्हेज? कधीच वास येत नाही.
हम्म होत नाही. तोडली होती का?
त्याला फुलं ये झाली का आता?
हा हा
कशाला? आपल्या प्राजक्ताला फुलं येईल का?
येईल दाट दाट येईल ना.
हम्म? दाट येईन काहीच नाही.
दा यायला पातळ पातळ बघ ही कळी तोडून आणली ती मोठी आपल्या आता याला शेंडे फुटले याला की रे कळीचा वास बघ याला करायचं मग नाही.
हम्म. हिचं याला ती मग काहीच फुली नव्हती काही. मी तिला हात घालून फुलली होती. ती जरा जरा फुलली ना.
हम्म. घे राहू दे त्या खिशात, मला काय करायचं टाकून गेला.
हम्म, हम्म, हम्म.
त्या कळीचा नाही येत वास नाही का बारीक आहे.
हम्म तिचा येत नाही हे वास तिचा.
थोडी खाली येते थोडी येईल ना ते. तिचा असा केला की आता मग.
आत्ता ह्याला फुलं येतात दिवाळी झाल्या.
हां.
हां.
आपण शाळा सुरू होण्यास आणि येण्यास.
हो, पंधरा दिवसानंतर सुरू होतात. वीस दिवसानंतर.
रानाला जावं आपलं आपल्या मनात तुम्ही येऊ नका अंकल या या.
मी उभी झाली म्हणून होतो हा लावला असतं योजना मला काय करायचं येणार असल्यापर्यंत काय लागा मला हे.
हम्म.
मग ते हाला आणून म्हणल्या मग होते ताण.
<laughs> नाही ते सकाळाच म्हणले होते येतो बाई बस आवरून दुपारून येतो.
अरे तर मला चौदा कॉल केले, एक मेसेज ठेवायचा नाही. चौदा कॉल करायची काय होती.
हम्म.